खेड कनेरसर मार्गावर मांडवळा येथे भरधाव वाहनाने स्कूटीला धडक दिल्यानं झालेल्या अपघातात एकोणीस वर्षीय विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाला. श्रेया संदीप खैरे, वयवर्ष एकोणीस, राहणार चव्हाणमळा, पाबळ रोड, साई रेसिडेन्सी, मूळ राहणार खैरेनगर, पाबळ, तालुका शिरूर असे या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या विद्यार्थिनीचे नाव आहे. या घटनेबाबत खेड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास श्रेया संदीप खैरे ही स्कूटी क्रमांक एम एच चौदा एफ वाय चौतीस बावीस या वाहनावरून घरी येत होते. होलेवाडी मांडवळा रोडवर गावडे सीएनजी पंपासमोर खेड बाजूकडून टोयोटा कंपनीची ग्लॅन्झा कार क्रमांक एम एच त्रेचाळीस सी एम पन्नास एक्क्याऐंशी या वाहनानं जोरदार धडक दिली. या अपघातात श्रेया खैरे गंभीर जखमी होऊन जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर वाहनचालक पंपासमोर टोयोटा वाहन लावून फरार झाला. याबाबत मुलीचे आजोबा काळूराम सीताराम खैरे यांनी खेड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मयत श्रेयाचे वडील संदीप खैरे हे भारतीय सैन्य दलात जम्मू काश्मीर येथे नोकरीस असून श्रेया व्यावसायिक शिक्षण घेत होती. दहावीला तिला शहाण्णव टक्के मार्क पडले होते. अत्यंत हुशार आणि गुणी मुलीचा अपघाती मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.